डॉ.मिलींद वाघ यांचे शहापूरमध्ये मृत्युंजय पंचकर्म सेंटर व क्लिनिक नव्याने सुरू. सर्व प्रकारच्या वातांच्या आजारावर, वजन कमी करणे, वाढवणे, केस गळणे, टक्कल पडणे, त्वचेच्या आजारांवर, संधिवात, आमवात, मणक्यामध्ये गॅप पडणे, मणक्यांचे आजार, मूळव्याध, भगंदर, परिकर्तिका, कायमस्वरूपाचे आम्लपित्त, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, भूक न लागणे, पोटाचे विकार, गर्भसंस्कार, सुवर्णपाषाण, स्त्रियांचे आजार, वंध्यत्व, वरील सर्व आजारांवर आयुर्वेदिक चिकित्सा केली जाईल. संपर्क डॉ.मिलींद वाघ, दूरध्वनी क्रमांक 8007063347. पत्ता परांजपेनगर, चेरपोली, सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलसमोर, आचार्य गुरुकुल सोसायटी, गाळा नंबर 1, Shahapur. News reporter Yogesh Shene, Mashal news network.